आज या पावन पवित्र अशा त्रिविध पावन बुद्ध पौर्णिमेच्या मंगलम्या दिनी आपण बुद्ध आणि आपल्या ग्रेट हॅपीनेस या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह लाभ घेणार आहात तेव्हा वृद्ध बंदीला सुरुवात होत आहे

Oh. Uh -huh. <speaking in foreign> and <language> अनागता पाचुपन्नाच ये संघ अहम वंदामि सर्वदा नाती मे शरण अन्यम संभो मे शरण